नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष्य यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
येत्या चार तारखेला दिव्यांग बांधवांसाठी नोकरी, इंटरव्ह्यू आणि शिक्षणानुसार रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. इच्छुकांनी आणि ज्यांना कामाची नितांत आवश्यकता आहे अशा दिव्यांग बांधवांनी कोथरूड येथे एरंडवणे सहकारी मित्रमंडळ येथे जमावे. शैक्षणिक पात्रता दहावी पास नापास, बारावी पास नापास, कोणतेही ग्रॅज्युएशन पूर्ण किंवा अपूर्ण, B Com, M Com, engineering, diploma, degree चालेल. सकाळी बरोबर आठ वाजता. मोबाईल नंबर सत्याहत्तर पंच्याहत्तर चौऱ्याऐंशी तेवीस तेहतीस. धन्यवाद.